नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. आज आपण बनवतोय रव्याच्या कुरडया. बघू शकता किती मस्त अगदी मोठ्याच्या मोठ्या पडतात आणि मस्तच अशी तार त्याची बघू शकता. अगदी मार्केटसारख्या ह्या कुरडया तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. बघू शकता मस्त, आहा काय जबरदस्त दिसतंय. बघू शकता मस्त अशी कुरडई अगदी कुरकुरीत आणि मस्त. बघू शकता काय झाली ती, किती सुंदर बनली आहे. बघू शकता अगदी मस्तच. आहा कशी वाटते, आहा हम्म जबरदस्त. आज आपण बनवतोय रव्याच्या कुरडया. तर इथे मी दोन किलोच्या प्रमाणात तुम्हाला दाखवणार आहे. इथे दोन किलोचं हे एक एक किलोचं एक पाकिट आहे. तर दोन किलो पाकिट मी इथे घेतलेलं आहे. आणि सर्वप्रथम काय करणार आहे, इथे मी मोठं पातेलं घेतलंय. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, रवा आहे तो काढून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी काढून घेतलाय. रवा लहान मोठा कोणता आहे याला काही फरक पडत नाहीये, कोणताही असला तरी चालतोय. तर इथे बघू शकता मीडियम साईजचा आहे हा आणि हा दुसरा. असं दोन किलो मी इथे रवा घेतलेला आहे काढून. आता आपल्याला काय करायचं आहे, रवा आहे तो पहिल्यांदा स्वच्छ असा धुवून घ्यायचा. तर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, खूप सारं पाणी घालायचं, म्हणजे रव्याच्या वरती खूप पाणी यायला हवं असं. त्याने काय होतं तर त्याच्यामधली जी घाण आहे, काळापणा आहे रव्याला लाजतो, तोही निघून जातो. तर इथे बघू शकता मी पूर्ण पातेलं भरून पाणी घेतलंय. आणि सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, सगळा रवा आहे तो हलवून घेऊयात. बघू शकता नुसतं पाणी ओतलं तरी किती काळपट पाणी आलं वरती. तर हेच कारण आहे रवा आपली कुरडई काळसर अशी लालसर उठते. तर ते उठू नये यासाठी काय करायचं, रवा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पाणी काढताना गडबड करायची नाही. रवा खाली बसला की पाणी काढून घ्यायचं. हे बघू शकता असं हलवून घ्यायचं रव्याला पूर्ण मस्तच. पाणी घालूयात अजून आपण याच्यामध्ये. इथे पाहू शकता पाण्यावरती अशी काळपट असं दिसते ना, हे बघू शकता. हे काय करायचं, पाणी आपण हलका प्रयत्न करायचा की रवा नाही गेला पाहिजे याच्यातून, वरचं वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. एक दोन वेळा तर हे असंच करून पाणी घालून दो रवा स्वच्छ धुवून घ्यायचा. म्हणजे काय होतं, आणि हलवायचा पाणी वतल्यानंतर आणि परत ओतून घ्यायचा. हे बघू शकता पूर्ण पाणी दोन वेळा तीन वेळा ओतते, ही तिसरी वेळ आहे. तुम्हाला दाखवते. हे बघू शकता वरती कसं आहे, रव्याच्या वरती बघू शकता हे असं येतं ना, सगळं निघून गेलं पाहिजे आपल्याला. तर हे हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि पाणी ओतून घेऊयात.
आता मी याच्यामध्ये परत पाणी घालून ह्याला काय करणार आहे, पूर्ण रात्रभर असंच भिजत शि भिजायला ठेवून देते. हे बघू शकता, खूप सारं पाणी घालायचं आणि ह्याला रव्याला आपल्याला एक रात्र तरी कंप्लीट, म्हणजे कमीत कमी दोन तीन दिवस घातलं तरी जास्तीत जास्त दोन तीन दिवस घाला, नाही जास्त वेळ भेटला तर कमीत कमी आठ तास तरी भिजला पाहिजे रवा आपल्याला. त्याने काय होतो, रवा आपल्या कुरडया आहेत त्या व्यवस्थित अशा फुलल्या जातात, त्यातला काळपणा आहे तो निघला जातो आणि सफेद पडल्या जातात मग त्यामुळे कुरडया आपल्या मस्त अशा. हे बघू शकता, हे मी आता हे पूर्ण रात्रभर ठेवून देणार आहे. इथे बघू शकता मी रात्रभर हा रवा भिजत ठेवलेला आणि बघू शकता पाणी कसं झालं, एकदम असं काळपट पाणी आणि रवा पूर्ण खाली घेऊन बसला. आता आपल्याला काय करायचं, त्याच्या वरचं वरचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि पाणी काढताना काळजी घ्यायची की आपला रवा गेला नाही पाहिजे त्याच्यामध्ये, फक्त पाणी पाणी काढायचा प्रयत्न करा. बघू शकता सफेद सफेद असं पाणी गेल्यानंतर रवा किती सफेद दिसतोय. हा पूर्ण पाणी मी आता काढून घेते. हे बघू शकता असं मस्त, आणि त्यामुळे रव्याला किती सफेद असा कलर आला. दोन वेळा पाणी काढलं मी यातून, हे बघू शकता. आणि त्यामुळं पाण्याचा कलर एकदम मस्त असा गेलेला आहे, खराब खराब काळपटपणा, आणि त्यामुळं रवा असा सफेद दिसतोय. तर आता आपल्याला हे काय करायचं, रवा आहे तो त्याच जेवढा रवा आहे म्हणजे हा चीक आपला रव्याचा तो जेवढा आहे तेवढंच पाणी आपल्याला पातेल्यात गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे मी पातेलं मोठं पातेलं घेतलं जेणेकरून आपल्याला हलवता येईल. तर आपण सर्वप्रथम काय करूया, चीक आहे ते दुसऱ्या भांड्यात काढून घेते मी. ते बघू शकता ही एक मोठी घमेली आहे, तेवढी भरून माझ्याकडे हा चीक झालेला आहे मापासाठी. तर आपल्याला एवढंच पाणी घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे एक मोठी घमेली भरून आपल्याला इथं जेवढा चीक होता तेवढंच पाणी घेतलेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही किंवा कमी नाही. अंदाज आपल्याला पाण्याचा घेताना बरोबर घ्यायचा आहे, जास्त करायचं नाही आहे आणि जास्त कमीही झालं नाही पाहिजे. तर अंदाजाने पाणी घालून घेतलं. तर पाण्याला आपल्याला उकळी येते. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं चवीसाठी. मी इथे दोन चमच जे आपले खायचे चमच असतात पोह्याचे, त्याने दोन चमच मीठ घेतलेले आहे. मीठ तुम्ही कमी जास्तही करू शकता. पाणी आपलं गरम झालं आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जो चीक आहे काढून घेतलेला तो आपल्याला काय करायचा, थोडा थोडा लाय असं धार लावायची त्याची. इथे बघू शकता हा मी घेतला, किंवा वाटीनेही घेऊ शकता, एकदम जड आहे जास्त आहे त्यामुळं, किंवा असं हलका हलका थोडू शकता. हे बघू शकता पाणी उडते अंगावर. तर काय करूया आपण, थोडंसं वाटी वाटीने सोडूया. पाणी उडते ना, गरम आहे, थोडी काळजी घ्यायची करताना. मी खाली ठेवते याला आणि ना वाटी वाटीने सोडते, म्हणजे एका हाताने मला हलवताही येईल. तर मी ते वाटी घेतली आणि त्याने सोडती आणि ला-, इथे लाटणं घेतले हलवायला, चपाती लाटतो ते ते लाटणं घेतलं, त्याने काय होईल असं गिटळ्या होणार नाही आणि हलवलेली होईल. अं, काय असतं, अं, आपण जेव्हा तांदळाची करतो कुरडई किंवा गव्हाची करतो तर तो चीक खूप हटावा लागतो, म्हणजे सारखा हलवावा लागतो. रवा आहे तो एवढाच म्हणजे लगेच काही लगेच त्याच्यामध्ये गाठी वगैरे होत नाही, त्यामुळे त्याची एवढी म्हणजे घाबरण्यासारखं नसतो. रव्याच्या पापड्या बनवायला किंवा कुरडया बनवायला खूप सोप्या होतात, तर तुम्ही नक्की बनवून पाहा कुरडया रव्याच्या, खूप सुंदर बनतात. तुम्हाला मी दाखवलेलं आहे प्रमाण कसं घ्यायचं, काय कसं करायचं.
दोन किलोच्या आता हे दोन किलोचं प्रमाण तुम्हाला मी देते आहे, कसं करायचं ते हे बघू शकता. अगदी परफेक्ट बनतात. तुम्ही नक्की रेसिपी फॉलो करा. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. हे बघू शकता. तर हा मी सर्व चीक घालून घेते थोडा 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 याच्यामध्ये आणि हलवत राहणार कंपल्सरी असं. इथे पाहू शकतो हे लगेच घट्ट यायला लागलाय. तर आता मी काय करते, लाटणं आणि हे ही वापरते, आपलं पळी असते तीही वापरते. तुम्ही भातवाडीचाही वापर करू शकता. तुम्हाला जे सोपं पडेल त्याने असं हलवून घ्यायचं. फक्त ह्याला हलवत राहायचं कंपल्सरी, हे महत्त्वाचं आहे. खाली लागलं नाही पाहिजे बस. मग रवा शिजला जातो, तो कसा शिजला तेही मी तुम्हाला कसं ओळखायचं ते दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या कुरडया कशा बनल्या गेल्या तेही तुम्हाला समजलं जाईल. आणि बनवायलाही सोप्या आहेत, बघू शकता. मीठ वाटलं तर तुम्ही टेस्ट करू शकता, जर कमी वाटलं तर घालूही शकता अजून. इथे पाहू शकता मस्त असा आपला रवा शिजत आलाय आणि एकदम मस्त घट्ट झालाय. एकदम कमी गॅसवरती आता मी याला शिजवते. हे बघू शकता रवा शिजला की आपल्याला त्याचा सुगंधही खूप सुंदर येतो. म्हणजे रवा कसा आपण पाण्यात भिजत घातलेला असतो रात्रभर, त्यामुळे जो शिजला जातो त्यावेळेला त्याचा अगदी सुगंध आहे तो <laughs> कुरडईसारखा येतो. मग त्यामध्ये कुरडईची टेस्ट ही जरा वेगळी असते, रवा आपण बनवतो त्याची टेस्ट वेगळी असते, नेहमीच तुम्हाला माहिती आहे, खात असाल तुम्ही तर हे बघू शकता. आता रवा शिजला का कसं ओळखायचा, तर हे बघू शकता त्याला ग्लॉसीनेस आला, एकदम असं चम चमकीसारखं मस्त वाटतं ना, चकाकी येते एक प्रकारची, चेहऱ्यावर जशी चकाकी येते सेम त्या प्रकारे रव्यालाही चकाकी येते. आणि त्यामुळं आणि ते बघू शकता एकदम असं घट्टसर हे बघू शकता. आणि त्याला अशी म्हणतात ना चिकटसरपणा येतो, तो असा आला की समजायचा आपला रवा शिजला गेला, पाणी कमी झालेलं आहे आणि पूर्ण असा हा रवा हे बघू शकता असं हे पाडला तरी असं सुटतोय. तर म्हणजे हा आपल्याला सोडायसाठी कुरडई बनवण्यासाठी अगदी परफेक्ट झालाय. आता काय करायचं आहे, मी टेरेसवरती सोडायला घेऊन जाते, आपण तिथे भेटूया. आता हा आपला शिजला का हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला दाखवलं, बघू शकता रवा शिजलेला आहे, अगदी परफेक्ट आहे, आहे ना, मस्तच. त्याला ग्लॉसीनेस आलाय, म्हणजे एकदम चम चमकीसारखा म्हणजे चकाकीपणा आलेला आहे आणि सुगंधही खूप सुंदर सुटलाय. हे बघू शकता मस्तच, अगदी असंच आपल्याला हवा असतो रवा कुरडईसाठी, त्या पद्धतीने हा शिजवून घेतलेला आहे मी. पाणी परफेक्ट होतं आपलं, मीठही थोडं मी घालावं लागलं मला, थोडंसं एक चमच मी घातलेला आहे एक्स्ट्रा. तुम्हीही तुमच्या टेस्टनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बघू शकता झालेलं आहे. आता आपण वरती सोडायला घेऊन जाऊया. तर त्यासाठी आपल्याला साचा आणि हे हवं आहे, म्हणजे कुरडई सोडायसाठी कुरडईचा सारा सोऱ्या, तर मी ते सोऱ्या घेतल्या आणि मोठी सा साईजची कुरडईची चकती घेतलेली आहे. तर आपण हे आता सोडायला जाऊयात. झाकण ठेवून घेते, ते थंड होणार नाही पटकन, म्हणजे गाठी होतात सोडायला जाताना. इथे आपण टेरेसवर आलेलो आहे आणि इथे मी कागदही हातरून घेतलाय आणि इथे मी आता सोऱ्या भरायला घेते. पाणी थोडं हाताला लागेल वगैरे वगैरे त्यासाठी घेतलेलं आहे.
इथे पण सोऱ्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये आपण हे जे बनवलेलं पीठ आहे रव्याचं ते भरून घेतोय. गरम आहे, भाजू शकतं. फटाफट फटाफट गरम गरमच सोडायला घ्यायचं ह्या. मस्त मस्त पीठ भरून घेतले आणि आता आपण याच्यामध्ये पॅक करतोय. आपण आता सोडून दाखवते मी तुम्हाला. बघा किती मस्त सुटल्या जातात ह्या, अगदी मस्त जशा मस्त पडल्या ना कुरडया तर त्या बनल्यानंतरही खूप सुंदर बनतात. हे बघू शकता अगदी मोठ्याच्या मोठ्या आणि कुठेही त्याला तार तुटला जात नाहीये, हे महत्त्वाचं आहे असं. हे बघू शकता असं मी लाईन वाईज सगळ्या सोडून घेते. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तेही मला कमेंट्स करून सांगा. हे बघू शकता किती पातळ हवेत किंवा किती दाट हवेत तेही तुम्ही अशा प्रकारे सोडून घेऊ शकता. मस्त मोठ्या जशा बाजारात मिळतात मार्केटमध्ये त्या प्रकारे ह्या कुरडया बनल्या जातात. घरच्या घरी तुम्ही दोन किलोच्या बाहेर एवढे जास्त पैसे देणार तर तुम्ही घरच्या घरी बनवून घ्या. आणि हे बघू शकता आहेत ना सुंदर अशा. मी कागदाला तेल वगैरे काही लावलेलं नाहीये डायरेक्ट, आणि कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. हे बघू शकता फक्त आपण तळायसाठी तेलाचा वापर करणार आहोत. तर एका ह्याच्यामध्ये साच्यामध्ये माझ्या हा मी सात सोडले, बघू शकता. अशा मी आता सर्व प्रकारे सोडून घेते. इथे पाहू शकता आपल्या मस्त अशा कुरडया घालून झाल्यात सर्व. आता ह्या मी सुकल्यानंतर तुम्हाला दाखवते की किती बनल्यात आणि किती मस्त फुलल्या जातात तेही बघू शकता. मस्तच बघू शकता मस्त अशा आपल्या कुरडया घालून झालेत. आहा काय मस्त. आता आजच्या एक दोन दिवस मी त्यांना चांगल्या उन्हामध्ये सुकवून घेते. सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की किती मस्त बनल्या जातात आणि किती छान फुलल्याही जातात. हा बघू शकता काय सुंदर दिसतात. बघू शकता हे आपल्या दोन किलोच्या रव्याच्या कुरडया तयार झाल्या. ते मस्त अशा सफेद आणि मस्त मोठ्या मोठ्या अशा खूप सुंदर झालेत. बघू शकता मी तुम्हाला तळूनही दाखवते आता किती सुंदर बनल्यात त्या. इथे मी कढईत तेलही गरम करायला घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण मी तुम्हाला एक दोन तळूनही दाखवते किती मस्त फुलल्या जातात त्या. इथे आपलं तेलही गरम झाले तर मी तुम्हाला सर्वप्रथम एक सोडून दाखवते. बघू शकता तेल अजून थोडंसं गरम झालेलं नाहीये, पण बघू शकता आता हे फुलायला लागले मस्त अशी ही. ही बघू शकता पूर्ण कढईभर अशी फुललेली आहे आणि मस्त अशी व्हाईटिश हे बघू शकता. लगेच काढायची तर लाल पडते, तर त्या करपू शकते म्हणजे. तर बघू शकता एकदम मस्त अशी फुलून आणि एका ह्याच्यातच आली आणि किती सुंदर बनली आहे आणि खायला एकदम कुरकुरीत आणि टेस्टी तर आहेच आहे. तर तुम्हाला अशी कुरकुरीत कुरडई बनवायची असेल तर माझ्या चॅनलवरती नक्की पूर्ण रेसिपी पहा. अशाच सुंदर सुंदर रेसिपी आहे तिथे तुम्ही जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारे मी दुसऱ्याही करून घेते, एक दोन एक दोन अशा फ्राय करून घेते. कारण आज रेसिपी एवढी सुंदर आहे आणि सोपी आहे की कोणीही बनवू शकेल. तर रेसिपी पूर्ण फॉलो करा आणि सांगितल्याप्रमाणे बनवा आणि आनंद घ्या कुरडईचा. रव्याची कुरडई बनवायलाही सोपी आणि खायलाही कुरकुरीत.